या navwari साडीचा आपल्याला kolhapuri navwari शिवायची आहे आणि त्यासाठीचे मापे आपण बघूयात. सीट घेर आहे 47 इंच आणि उंची आहे 38 इंच. तर सीट घेर आपण टाईट घेर पकडलेला आहे, तर आपण त्याच्यामध्ये 3 इंच लूजिंग पकडून टोटल आपण सीट घेर 50 इंचाचा तयार करणार आहोत. तर कापडाची आपण डबल फोल्ड करून घेतलेले आहे आणि सीट उंची आपण टाकलेली आहे वरून कमरेपासून 17.5 इंच म्हणजे 17.5 इंच आणि सीट रुंदी घेतलेली आहे आपण 17 इंच आणि आपण 1.5 इंचावरती आपण जेचा आकार टाकून घेणार आहोत सीट घेरासाठी. अशाच पद्धतीने दोन्ही पाय आपण कापून घेतलेले आहेत आणि आता आपण पदर कापून घेणार आहोत. तर पदरासाठी आपण उंची जेवढी आहे उंचीच्या दुप्पट म्हणजे 38 अधिक 38 आणि त्याच्यामध्ये अजून एक्स्ट्रा 20 इंच आपण ॲड करून तो पदर कट करणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपण तो पदर सरळ करून घेणार आहोत आणि कमरेच्या साईडने आपण 20 इंच जे एक्स्ट्रा घेतलं होतं तर तेवढं 20 इंच आपण आत येऊन कमरेच्या साईडने खालच्या दिशेने निमुळतं होईल असं आपण क्रॉस पदर कट करणार आहोत. पहिले लाईन मारून घ्यायचा क्रॉस आणि मग त्याच्यानंतर आपण पदर तो कट करून घेऊया. अशा पद्धतीने आपण पदर तो कट करून घेतलेला आहे. आता दोन्ही पायाचे जे आकार आहे त्यातला कुठला तरी एक जे आकार आपण जोडून घ्यायचा आहे शिलाई मारून अशा पद्धतीने. या अशा पद्धतीने जोडून घेतलेला आहे. आता जी साडी आहे आपली राहिलेली आहे अखंड, तर त्या साडीवरती जेवढी उंची आहे साडीची 38 इंच तेवढी उंचीचं मार्क करून घ्यायचं आहे पहिल्या टोकापासून शेवटच्या टोकापर्यंत आणि तेवढा भाग आपण वरचा कट करून घेणार आहोत. आणि आता दोन्ही साईडचे जी टोकं आहेत, जो सीट घेराचा जे आकार आहे दोन्ही पायाचा त्याला आपण जोडून घेणार आहोत अशा छोट्या छोट्या प्लेट्स टाकून. आता दोन्ही पायाचे जे आकार जोडून घेतलेले आहेत आपण मेन साडीला. आता जिथे जे आकाराचा जो मध्य आहे जिथे आपण जॉईन केला होते दोन्ही पायाचे जे आकार, तिथे आपल्याला कमरेचा जो भाग आहे तो साडीचा तो आपण जॉईन करून घ्यायचा आहे मध्यापर्यंत आणि दुसऱ्या जेचा जो आकार आहे तिथून पासून ते मध्यापर्यंत दुसऱ्या टोकापासून आपण जोडत यायचं आहे. फक्त मध्ये 2-3 इंचाचा गॅप सोडून बाकी सगळा वरचा जो पट्टा आहे आपण तो जॉईन करून घेणार आहोत शिलाई मारून. आता राहिलेली जी साडी आहे त्याच्या आपण मिऱ्या करून घेणार आहोत. 4-4 इंचाच्या आपण मिऱ्या करून घेतलेल्या आहेत आणि मग त्या नीट आपण पिन लावून सेट करून घेणार आहोत. आणि अशा पद्धतीने जिथे मिऱ्या आपण टाकल्या आहेत तिथे शिलाई मारून त्या निऱ्या फिक्स करून घेणार आहोत. आणि पदराचा जो भाग आहे तो आपण उजव्या पायाच्या दिशेने ठेवणार आहोत आणि सरळ दिशेने आपण तो पदर ठेवून शिलाई मारून घेणार आहोत. आता दोन्ही साडी पूर्ण उलटी करून व्ही आकाराचा जो पायाचा जो शेप आहे तो त्याला आपण शिलाई मारणार आहोत. नंतर साडी सरळ करून घ्यायची आहे. नंतर साडी उलटी करून घ्यायची आहे. दोन्ही अस्तरचे पाय बाहेर काढून घ्यायचे आहेत आणि त्या पायाच्या जवळ ज्या निऱ्या जो काठ आहे त्या दोन्ही काठ धरून आपल्याला त्या काठाचा सेंटर काढायचा आहे, जो की तो आपला काष्टा तयार होईल. म्हणजे हा सिंगल काष्टा आहे. सिंगल काष्टा अशा पद्धतीने आपण तयार करून घेऊ. एक प्लेट टाकून घेऊया आपण, म्हणजे तो काष्टा रेडी होईल आपला. आणि त्याला पिन लावून घ्यायचा आहे आणि दोन्ही पायाच्या मधून तो काष्टा वर कमरेपर्यंत येईल अशा दिशेने वर खेचून घ्यायचा आहे. काष्टा लावण्याच्या आधी आपल्याला नेफापट्टी तयार करून घ्यायची आहे. तर नेफापट्टीसाठी आपल्याला आधी कमरेचं पूर्ण माप घेऊन त्या मापाची आपल्याला नेफापट्टी कट करून घ्यायची आहे आणि मग नेफा आपण जोडायचा आहे. नेफा एका साईडने आतून जोडल्यानंतर त्याच्यामध्ये नाडी आतमध्ये टाकायची आहे आणि मग परत एकदा शिलाई मारून तो कमरेचा नेफा आपण फिक्स करून घेणार आहोत हे अशा पद्धतीने. आणि आता आपण जो काष्टा आहे, जो पिन लावून ठेवला होता तो आपण कमरेच्या मध्याला येईल अशा पद्धतीने आपण तो शिवून घेणार आहोत. थोडंसं अर्धा एक इंच आपण वर सोडून द्यायचं आहे काष्टा आणि मग दोन्ही साईडने शिलाई मारून घ्यायची, जेणेकरून काष्टा हलणार नाही आपला, तो बरोबर सेट राहील. आणि जे वरचा जो भाग आलेला आहे त्याला आपण हात शिलाई करून फिक्स करून घेणार आहे, जेणेकरून साडी घातली की तो काष्टाचा तो वरचा भाग मागे येणार नाही. त्यासाठी आपण तिथे शिलाई मारून घेऊ, हात शिलाई करून घेऊ.
अशा पद्धतीने ही marathmoli kolhapuri navwari साडी किंवा जिजाऊ साडी ही तयार झाली आहे. ही साडी खूप छान दिसते घातल्यावरती आणि पूर्ण ही साडी असं वाटत नाही की ही शिवलेली आहे, प्रॉपर नेसल्यासारखीच साडी दिसते. अखंड साडी अशी आपण अशा पद्धतीने शिवलेली आहे. तुम्ही काष्टा पण बघू शकता, खूप सुंदर झालेला आहे. तर तुम्हाला जर ही navwari साडी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि thank you माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्यासाठी.